माझी आणि सविताची ओळख तशी अलीकडची आहे, फेसबुक काळातली, पण आमचं जुळलं, काहीतरी केमिस्ट्री जुळली वगैरे. आणि मग तिच्या पुस्तकांबद्दल, कामांबद्दल, तिला कुठलं पुस्तक आलंय, ती कुठलं निवडतीये, असं सगळंच आम्ही बोलतो आणि मजा मजा आहे त्या मैत्रीमध्ये. त्यातूनच असं वाटलं की आपण तिचं कौतुक थोडंसं जवळच्या लोकांना बोलवून करायला पाहिजे. एखादं आपल्याला आवडीचं काम मिळालं की आपण किती त्याच्यात रमतो, तर ते मला ती जे अनुवाद करते त्याच्यात दिसतं नेहमी की सकाळी ती बसते, ती कधी कधी चिडचिड पण होते, ती फोन उचलत नाही, मेसेजेस पण बघत नाही, पण तेव्हा ती अनुवाद करत असते बहुतेक, असं करूया. आणि कुठे आम्ही ट्रिपला वगैरे गेलो तरी ती लॅपटॉप घेऊन येते पुन्हा सायकल, आणि ती म्हणते नाही थोडा सकाळी वेळ मिळेल तर मी माझं पुस्तक पुढे नेईन. म्हणजे खूपच ती इतकी रमली त्याच्यात, खूप छान वाटतं ते बघायला. तर मला तुला पहिल्यांदा हेच विचारायचंय की या अनुवादाच्या कामाने तुला तुझ्या जीवनात काय मिळालं, काय मिळतं, काय दिलं तुला या कामाने?
मला लहानपणापासूनच लेखनाची खूप आवड होती. म्हणजे मी कविता वगैरे वयाच्या 7व्या 8व्या वर्षी करायला लागलेले. त्याच्यानंतर असे काही लहान लहान गोष्टी लिहिणं वगैरे. पण नंतर काय, मी कॉमर्सला गेले, नंतर 20-21व्या वर्षी लग्न झालं, पुढे संसार, आणि ह्याच्यामध्ये काय झालं की अतिशय आवड लेखनाची असून वेळच मिळत नाही असं झालं. तरी सुद्धा मी त्या काळामध्ये कविता लिहित होते, कविता स्पर्धात भाग घेत होते. म्हणजे मला आठवतं की सुरुवातीला ती विशाखा मासिकाने दिवाळी अंक स्पर्धा घेतलेली, त्यामध्ये कवितांच्या मध्ये पहिलं प्रशांत असणारे, दुसरं मला आणि तिसरं दासू वैद्य यांना त्यावेळेला, म्हणजे कधी जुनी गोष्ट एकदम, तर तेव्हा मला ते बक्षीस मिळालेलं होतं. पण नंतर मग काय ना की आपल्याला शिकलं पाहिजे आणि इतर पण कामं सगळी. तर अचानक एकदा काय झालं की 92 साली राज्य मराठी विकास संस्थेने हे केलं की आम्हाला अनुवाद करायचे आहेत नोबेल प्राईज विनर लेखकांचे, तर ज्यांना इच्छा आहे त्यांनी 20 पानं आम्हाला करून पाठवावी. तर मी तेव्हा, म्हणजे ही 92 सालची गोष्ट आहे, तर मी पर्ल बकचं एक पुस्तक निवडलं, पॅव्हिलियन ऑफ विमेन, आणि त्याची 20 पानं तिथे करून पाठवली. तर त्याच्यानंतर त्यांना एवढं ते आवडलं, म्हणजे कवितांनी मला खूप त्याचं कौतुक केलं, कविता महाजननी, आणि मग तुम्ही ते करा वगैरे. आणि तिथपासून मग मला एकदा म्हटलं की अरे मला हे चांगलं जमतंय, मला आवडतंय करायला. आणि मग त्यानंतर मी ते केलं. आणि नंतर मग काय झालं की मला मग पुढे एकदा ते केल्यावरती मग कविताने मला मनोविकासचं ते हे जे होतं भारतीय स्त्री लेखिका, ते तिने मला दिलं काम. आणि अशा प्रकारे मला मग कामं मिळायला लागली. पण अडचण काय होती ना की मला नोकरी एक तर स्टेट बँकेची ब्रँच मधली नोकरी 6 तास, 6 ते 7 तास ऑफिशियल, बाकी पुढे किती वेळ लागतो सांगता येत नाही. त्यानंतर 2 मुलं, संसार, नवरा, हे सगळं करताना, कारण अनुवाद हे काम ठिय्या मारून बसण्याचं आहे, ते म्हणजे माझ्या मनात खूप आहे पण मला वेळच नाही मिळाला तर मी काय करणार. आणि तुम्ही पहाटे किती वेळा उठणार, रात्री किती जागणार, कारण बाकी सगळं आपल्याला दिवसभर, म्हणजे दिवसभर जो मुख्य वेळ आहे तो मी आपल्या ते काम बँकेत असायचे. तर त्याच्यामुळे माझी त्या काळात खूप कमी झाली सुरुवातीला. आणि मग पण मी करत होते असं, पण अगदी तुरळकच करत होते, पण मला हे खूप आवडते एवढं कळत होतं. आणि त्यानंतर मग काय झालं माहितीये की म्हणजे माझ्या आयुष्यात एक दुःखद प्रसंग असा आला की 2005 साली माझ्या मिस्टरांना कॅन्सर झाला. तर ते जवळजवळ 2 वर्ष, आणि आपल्याला आशा असते की एवढी चांगली मोठी औषधं निघाली आहेत, बरे होतील ते, तर ते 2 वर्ष तर खूपच वाईट गेली. आणि मग 7 साली काय झालं, 7 साली त्यांचं म्हणजे वयाच्या 51व्या वर्षी त्यांचं निधन झालं. तर तेव्हा मी ना पूर्णपणे, आता आपल्याला माहिती असतं कॅन्सर झालाय तर काही, पण आपल्याला आशा असते, पण जेव्हा ते ऍक्च्युअल घडतं तेव्हा प्रचंड मनाला धक्का बसतो. आणि तेव्हा मी सर्वे झाले, म्हणजे मोठा मुलगा माझा 20 वर्षाचा होता, धाकटा 15 वर्षाचा होता. तर अशा वेळेला त्यांना पण धीर द्यायचा होता आणि त्यावेळेला आपण उभं राहायचं होतं. तर त्यावेळेला मला या अनुवादाने आसरा दिला. मी खरंच सांगते, म्हणजे मी आज विचार करते ना तर मला असं वाटतं की तेव्हा म्हणजे संध्याकाळी मी ऑफिसमधून घरी यायचे, तर तेव्हा म्हणजे कसं म्हणजे मोठा मुलगा ते CA articleship करत होता, तो ऑफिसला गेलेला असायचा, धाकटा पण क्लासला गेलेला असायचा. तर तेव्हा मी एकटी घरी असल्यावरती मला या अनुवादांनीच मला आसरा दिला. आणि त्यानंतर मग मला आठवतं की 2010 साली मला जेरुसलेम पुस्तक करायला मिळालं. ते पहिल्यांदा पाहून 750 पानांचं पुस्तक मग मला असं एकदम धडकी भरलेली. पण मी म्हटलं की मी हे करणार. आणि त्यानंतर मग मी ते रोज रोज वाचायचं, करायचं. आणि जेरुसलेम मधल्या ज्यूंच्या प्रथा पण खूप वेगळ्या होत्या, ते मुळात तो विषय काय तो पण समजून घ्यायचं. माझं बेसिकली कसं ना, माझं मी ग्रॅज्युएट आहे कॉमर्स मधली, पण मला वेगळं सांगायचं की मला याच्यामध्ये इतक्या तऱ्हेच्या पुस्तकांचा अभ्यास करायला मिळाला. आणि तो अभ्यास केल्याशिवाय आपण नाहीच करू शकत ना, नुसतं शब्दाला शब्द ठेवलं तो अनुवाद चांगलाच होणार नाही.
तर तुला अनुवादाच्या प्रोसेस बद्दल मी नंतर विचारेन.
तर ते मी नंतर सांगते. हा, तर आता मी हो ते
या कामाला तुला का तिने मला सांगितलंय की मी भरकटले तर मला थांबव.
नाही नाही
आकाशवाणीत त्याची इतकी सवय झाली.
अगदी बरोबर आहे. हा, तर त्यामुळे मग ते मी जेरुसलेम मी करायला लागले ना, तर तेव्हा असंच झालं की ते 3000 वर्षांचा तो इतिहास आहे. त्यामुळे असं की म्हणजे सुरुवातीला इसवी सन पूर्व 500 वर्षाचं जेरुसलेम, मग पुष्कळदा असं व्हायचं ना की मी त्यात इतकी रंगून जायची की ना मला वाटायचं मी शरीराने मुंबईमध्ये आहे आणि मनाने मी इसवी सन 500 पूर्वीच्या जेरुसलेममध्येच आहे मनाने, अशी मी एकदम त्या काळामध्ये असायची. आणि मग नंतर काय झालं की मग असं असं मात्र अनुवादांची संख्या कमीच होती, कारण वेळ तर मिळायला पाहिजे ना.
पण मग काय झालं, 13 साली मी नोकरी सोडली. म्हणजे मला वाटतं एक 7 वर्ष मी आधी नोकरी सोडली असेल, 6.5-7 वर्ष नोकरी सोडली. आणि त्यानंतर मग मला अरे आता मला वेळच वेळ आहे, म्हणजे आता मला कोणी अडवायलाच नाहीये की तू आता करू नको किंवा आता तुझा वेळ झाली तर निघायचं, असं नाही. आणि मग मला संभव आहे, तेव्हा मी 53-54 वर्षांची असेल तर मला वाटतं मला सगळा बॅकलॉग करून काढायचंय. म्हणजे ह्या मुली म्हणतात की तुझं कसा काय अनुभव पटपट होतं, कारण काय एकदम, आणि मला ते आवडायचं आणि पॅशनेटलीच मी ते करायला लागले. आणि त्याच्यामुळे मला त्याच्यानंतर मी पाहिले तर 13 सालानंतर जी कुठली पुस्तकं या 10 वर्षात माझी अधिक अधिक पुस्तकं झालेली आहेत. आणि सुदैवानं मला प्रकाशकही खूप चांगले भेटले त्यातले.
तू असं नेहमी सांगतेस, तुला मी पुन्हा खेचते. ती मला ती कितीतरी वेळा आमचा विषय होतो की मी बँकेपुरतं माझं जग सीमित होतं, मुंबई शहरापुरतं, आणि असं असतंच एक अर्बन काहीतरी अर्बन एलिट नावाचा एक प्रकार असतो, त्यांना बाकी लोकांशी कनेक्ट नसतो, काही नसतो.
हो हो
तर तो नव्हता. आणि पुस्तकातनं तुला या कामातनं काय मिळालं हे तू मला सांगतेस कितीतरी वेळा, ते सांग इथे.
हो येस हो, thank you. नाही काय होतं ना, भरभरून आपण काय सांगू आणि काय नको असं होतं कधी कधी. तर ते आहेच, म्हणजे की बँकेत असताना माझं एकदम, आणि अजून सुद्धा म्हणजे आम्ही ज्या समाजात वावरतो, ज्या लोकांना मी जाते रोज, तर त्यांच्यापुरतं आपलं आयुष्य लिमिटेड असतं. पण फक्त तरी सुद्धा मला पेपर वाचत होते की त्यातून आपल्याला कळत तर असतं, जाणवत तर असतं वेगवेगळ्या गोष्टी. तर ह्या अनुवादातून मला म्हणजे माझं मन खूप प्रगल्भ झालं असं मला वाटतं, की बऱ्याच गोष्टी ज्या मला आधी जाणवत नव्हत्या, कळत नव्हत्या, त्या मला कळायला लागल्या. आणि मला त्या विषयामध्ये पहिले इतिहास आहे, समाजशास्त्र आहे, त्याच्यानंतर चरित्र, आत्मचरित्र, त्याच्यानंतर मानसशास्त्र, अर्थशास्त्र, असे वेगवेगळे विषय मी हाताळले. म्हणजे अक्षरशः परकाया प्रवेश करून पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिलावे उस जैसा, अशा प्रकारे मी अनुवाद करत होते. आणि अनुवादाची कला एक आणि एक आवड आणि पॅशन असल्याशिवाय आपण ते नाही करू शकत, कारण रोज एवढे 4-4 5-5 तास बसणं, मात्र त्याच वेळेला ते करून झाल्यावरती मला मग अशा मैत्रिणी होत्या चांगल्या, किंवा आता जिकडे माझ्या बऱ्याच मैत्रिणी इथे आलेल्या आहेत, तर त्या सगळ्यांच्या बरोबर मला चांगल्या तऱ्हेने वेळ घालवायला मिळाला. त्यांनी पण मला खूप बळ दिलं आणि आम्ही म्हणजे बऱ्याच गोष्टी त्यांच्या बरोबर पण मी केल्या आणि अनुवाद सुद्धा मी करते आहे.
हिचं उत्तर मी सांगते की ती नेहमी म्हणते की माझी
ऍक्च्युली मी ना काल सगळे हिच्याशी बोलले, पण आता एकदम मला भर झाले.
म्हणजे ती सांगते की मला जगाचं जास्त ज्ञान झालं, मला म्हणजे एक लिमिटेड आपलं विश्व असतं, त्याच्या पलीकडे जाऊन प्रगल्भता आली विचारांची, असं या कामातनं योगदान, या कामाचं तुझ्या आयुष्यातलं स्थान आहे.
हो नक्कीच, होय नक्कीच नक्कीच आहे, प्रश्नच नाही.
आता मला पुढे म्हणजे आता तू जर आता म्हणा, आता चेतनने खूप महत्वाचा विषय काढला, तर तुझी जी पुस्तकं आहेत ती सगळी अशी म्हणजे देशाचा जो आयडिया ऑफ इंडिया आहे आपला किंवा इन्क्लुझिव्हनेस आपण म्हणतो, अशा प्रकारचीच पुस्तकं आहेत. नेहरूंची सावली आहे, डिस्कवरी आणि ऑटोबायोग्राफी म्हणजे तर कमालच, त्यासाठी तर तुला सलामच आहे. आणि खान अब्दुल गफार खानांचं किंवा आता जावेद अख्तरचं ग्रेटच आहे. तर या सगळ्यातनं एक काहीतरी म्हणजे ही सगळी जी पुस्तकं आहे त्याच्यातनं जो विचार व्यक्त होतो, जो विचार लोकांपर्यंत जातो, तर त्याच्यामध्ये तोच विचार तुला पोचवायचा आहे असं वाटतं. तर तू पुस्तकांची निवड कशी करतेस? म्हणजे आता पहिल्या पहिल्यांदा तुला असं वाटलं असेल की जे पुस्तक येईल ते मी घेईन, पण आता तुझं ते स्थान असं झालेलं आहे की तू नाही म्हणू शकतेस, तर त्याबद्दल थोडंसं सांग की ते निकष काय असतात किंवा काय.
हो, बरोबर. होय. मी मुळात कसं असतं ना की म्हणजे काही पुस्तकं मला आवडतात तर मी ती प्रकाशकांना सांगितली पण आहेत आणि त्यातली काही पुस्तकं त्यांनी केली पण आहेत. पण कधी कधी काय होतं ना की प्रकाशकांचे पण काही आडाखे असतात आणि ते चांगली इंग्रजी पुस्तकांचे ते हक्क घेतात, कारण अनुवादामध्ये हक्काचा एक प्रकार फार मोठा आहे, हक्काशिवाय आपण नाही करू शकत. आणि ती पुस्तकं त्यांनी निवडलेली अशी चांगलीच म्हणजे मोठ्या मोठ्या लेखकांची असतात, त्यांना चांगली तिथे पुरस्कार मिळालेले असतात. आणि नंतर काय झालं की एकदा मला नेहरूंची सावली किंवा ही पुस्तकं मिळाल्यावरती माझा कल प्रकाशकांच्या लक्षात आला असेल आणि तेच मला त्या तऱ्हेची पुस्तकं मला करायला द्यायला लागली असतील. म्हणजे हे मी काही ठरवून काही झालं नाही, म्हणजे ठरवून खरंच काही झालं नाही. पण नंतर मला कळलं की मला हे आवडतंय, मला हे पटतंय, तर आपण तेच आपण मांडलेलं बरं ना. आणि जे आपल्याला आवडतं ज्याच्यामध्ये आपण मन, आता जेरुसलेम मी केलं तर आपण पूर्ण त्यामध्ये रंगून गेले, आणि मी जर त्यात रंगून गेले तर वाचकांना त्यामध्ये आवड वाटेल ना. मी जर कसं तरी ते केलं तर वाचकांना काय मजा वाटणार. म्हणजे मी जर त्यात खूप गुंतून गेले तर अशा प्रकारे ती नंतर पुस्तक अशी आपोआप आली, म्हणजे आधीपासून काही ठरवून काहीच केलेलं नव्हतं. आणि मुळात ना हे 12 ते 13 सालानंतरच जास्त भान हळूहळू यायला लागलं, हे पण मी मान्य करते. म्हणजे हे असंच एकूणच जागतिक राजकीय भान सगळं 12 सालानंतर अधिक यायला लागलं, हे पण मी प्रांजळपणे कबूल करते. तोपर्यंत एक ढोबळ कल्पना माझ्या मनामध्ये होती, नाही असं नाही. बेसिकली ढोबळ काहीतरी आपण मनात काहीतरी म्हटलेलं असतं ना की काय आपल्याला पटतंय, हे ढोबळ पण ते क्लिअर जास्त ते त्यानंतर झालं, त्या काळानंतर. आणि त्याच्या आधी कधी इतकं देशामध्ये सुद्धा काही जगा असं काही विशेष म्हणजे किती लोक घरामध्ये भरपूर गप्पा मारायचे, पण कोणी असं काही आपण तो विषय कधी काढत पण नव्हतो ना घरामध्ये. पण नंतर तो घराघरात लोकांच्या पोहोचला तर आपण
त्यामुळे या पुस्तकांचं महत्व जास्त आहे आताच्या काळात.
आता पुढे तू जरा मगाशी तू सांगत होतीस, मी तुला अडवलं, सॉरी.
नाही, ठीक आहे.
पण आता तू जरा मला सांग की सगळ्यांना सांग की अनुवादाची प्रोसेस काय असते. म्हणजे आता हे जावेद अख्तर पुस्तक आलं तुझ्याकडे समजा, किंवा कुठलं कुठलं, तर तू सगळं वाचतेस का? मग तू अनुवाद करायला सुरुवात कशी करतेस, किंवा कुठे काही चॅलेंजिंग येत असतील संकल्पना की हे कसं मराठीत आणायचं, याबद्दल थोडं सांग.
तर कसं आहे ना, सुरुवातीला अगदी मी सगळी पुस्तकं, सगळं पुस्तक पूर्ण वाचायची अथपासून इतीपर्यंत, अगदी जेव्हा नवीन नवीन होते. पण नंतर मग पुढे पुढे काय झालं, पुस्तकांची आकार पण खूप मोठा असतो, तर सगळं आपलं पुस्तक वाचून तुम्ही एखादं पहिलं प्रकरण वाचणं, ब्लर्ब मॅटर वाचणं, त्या लेखकाबद्दलची माहिती गुगलवर मिळवणं, आणि एकूण थोडंसं वाचल्यावरती मला एक असं कळतं की हे मला करायला आवडेल, तर हे मी करेन. तर असं जर मला आवडलं तर मग मी हो म्हणते त्याला. कारण सगळं कधी कधी 500 आणि 600 पानाचं पुस्तक सगळं आधी वाचून म्हणजे वाचायलाच 3-4 महिने लागतील किंवा एक महिनाभर तरी लागेल कमीत कमी. पण मला आता ते एवढ्या वर्षांच्या अनुभवाने मला साधारण कळायला लागलंय. आणि त्यामुळे काय होतं की ते प्रकरण वाचता वाचता असं पहिल्यांदा किंवा काय काय पहिलं प्रकरण मी वाचते आणि सुरू करते ना, त्यामुळे मला हळूहळू ते उलगडत जातं माझ्याकडे, माझाही प्रवास त्याच्याबरोबरच तो सुरू होतो असं वाटतं.
आणि अनुवाद करताना काही संकल्पना असतात म्हणजे
बरोबर. आता मी सांगते ना की त्या अंबाईंचं पुस्तक होतं, ते तामिळ पुस्तक होतं, त्याचा मी इंग्रजीवरनं मराठीमध्ये अनुवाद केला. ते एका याचं लेखाचं नाव होतं, कथेचं नाव होतं गिफ्ट्स. तर गिफ्ट्स म्हणजे काय, भेटवस्तू. मग मी भेटी किंवा भेटवस्तू असं लिहिलं. आणि त्यानंतर मग मी तो अनुवाद करायला लागले तर तेव्हा माझ्या लक्षामध्ये आलं, त्याची स्टोरी अशी आहे की एक ती मोठी तामिळमधली अभ्यासू स्त्री असते आणि ती तामिळनाडूमधल्या लहान खेड्यात जाऊन स्त्रियांचा अभ्यास असं करायला तिकडे ती गेलेली असते. तर तिकडे गेल्यावरती त्या अगदीच खूप गरीब आणि एकदम काही काही निरक्षर पण असतात. तर त्या स्त्रियांना हिचं कौतुक वाटतं की हिची पॅन्ट शर्ट घालून वगैरे अशी येते आणि सगळं आपल्याला माहिती विचारते एक एक, आणि आपल्याशी इतकं मुख्य म्हणजे आपल्या लेवलला येऊन अशी काही अजिबात ते दिमाग दाखवत नाही आणि आपल्याशी बोलते आपल्या लेवलला जाऊन. पण त्याही तिच्या अगदी खुश होतात आणि एकमेकींशी खूप त्यांची मैत्री होते, सगळे प्रश्न विचारते ती सगळं. आणि मग ती जायला जेव्हा परत जायला निघते तर त्यावेळेला काय होतं की आता त्या उद्या जाणार म्हटलं की सगळ्या त्या बायका तिला काही काही वस्तू घेऊन येतात. कोणी तिच्याकरता हलवा आणतं, कोणी डोसा आणतं, कोणी कैरीच्या पानात बांधून तिला चटणी काय काय तिला वस्तू आणून देतात. तर ती म्हणते की तिला खूप आश्चर्य वाटतं की मी यांच्याकरता काय केलेलं, फक्त मी यांच्याशी प्रेमाने बोलले चार शब्द, मी काहीच केलं नाहीये, तरी सुद्धा ह्या बायकांना इतकं माझ्याबद्दल प्रेम वाटतंय. तर स्त्रिया त्यांचं प्रेम जे असतं त्याच्या मनातली सद्भावना ती त्या कृतीतून पण व्यक्त करतात. त्या बायकांना बरे बोलता येत नसेल खूप मोठे मोठे जड शब्द शब्द वापरून, पण ते कृतीमधून आपलं व्यक्त करत होते. म्हणून त्यांनी त्या भेटी तिला आणलेल्या. तर तेव्हा मला वाटलं की भेटी या शब्दाने ही शिदोरी आहे, ही शिदोरी आहे म्हणजे हा काय त्यांनी तिला असं काही हे दिलं नाही की त्याची किंमत म्हणजे पैशात होणारच नाही. मग मी ते भेटी या त्याचं शीर्षक कॅन्सल केलं आणि शिदोरी त्याला नाव दिलं. आणि मग अंबई ज्या मूळ लेखिका होत्या तर त्यांना मी बोलले त्यांच्याशी. ऍक्च्युली त्याचं पण कसं झालं की त्या तामिळ मूळ होत्या, त्यांची इच्छा होती की तामिळमधनंच हे मराठीमध्ये झालं पाहिजे. तर मी त्यांना म्हटलं मला तर तामिळ येत नाही पण इंग्रजी तर मला तुम्ही करायला द्या, अशी मी त्यांना खास विनंती केली. मग तेव्हा मला ते म्हणाले की असं तर त्यांना मराठी येतं कारण त्या 78 सालापासून मुंबईमध्ये राहतात, तर त्याच्यामुळे मग त्यांना मराठी येत होतं. मग सगळे कथा झाल्यावरती मी त्यांच्याकडे जायचे आणि त्या बाजूला तामिळ पुस्तक घेऊन बसायच्या आणि मी मराठी वाचायची आणि त्या तामिळ बाजूला घेऊन बसायच्या. तेव्हा मी त्यांना म्हटलं की हे शिदोरी मी असा शब्द लिहिलाय, त्यामुळे की तामिळमध्ये मी अशाच अर्थाचा लिहिलेला आहे, पण इंग्रजीमध्ये त्यांना ती शिदोरीची कन्सेप्ट त्यांनी एक भेटवस्तू असं त्या म्हणजे केलेलं होतं. म्हणजे कधी कधी आपण अनुवादातून कसं इंग्रजीचा जरी असेल आपल्या मध्ये अडचण तरी आपण मूळ ह्याच्याकडे कसं जातो, मूळ अर्थाकडे, असं मला ते जाणवलं.
असं अजून काही उदाहरण सांगावंसं वाटतं?
असं आणखी एक उदाहरण म्हणजे असं गमतीशीर उदाहरणच येते. म्हणजे आता जेफ्री आर्चरची कादंबरी केली होती, तर त्याच्यामध्ये असं होतं की ते वकील असतात आणि वकील असताना घरी असं एकदम त्यांना असं आपलं बोलणं ठामपणे कोर्टात कशी मांडतात तशी त्यांना मांडायची सवय असते. तर ते बोलतात थोडंसं, तर ते बोलल्यावरती बायको त्यांना बरोबर अडवते आणि त्यांचं चुकतं, म्हणजे आता आपण आता हरलेलो. तर तेव्हा ऍक्च्युली ते ऍपल पाय खात असतात, ऍपल पाय हा पदार्थ. तर ते नाही का असं म्हणजे का इंग्रजीत जे वाक्प्रचार आहे की to eat the humble pie, तर ते म्हणे की आता आणि पाय पण ऍक्च्युली खातायत तसं अगदी आय म्हणजे असं त्यांनी म्हटलेलं असतं की मला तर आंबल पाय खाण्याशिवाय गत्यंतर तुमच्यासमोर. तर आता हे मराठीमध्ये कसं यायचं करणार ना, मग त्यामुळे मग काय मी आता मूग गिळून गप्प बसतो. आता पण मी अगदी मराठी करून त्या आंबल पायचा मुगाचा हलवा नाही करू शकत, मुगडाळीचा शिरा नाही करू शकत आहे ना. पण तिकडे म्हणजे असं आपल्याला आपल्या भाषेकडे जावं लागतं. असे बरेचदा मजे मजेचे किस्से होतात.
आणि काही म्हणजे अशी तुला आता जसं त्या अंबाईंना तू सदा भेटलीस, असं अजून कुणाला भेटलीस, अनुवाद ज्यांचा केलास त्यांच्या
हा म्हणजे मी ते मनगंगेच्या काठावर जे त्यांचं केलं ना, ते मॉन गंगा तीरथ म्हणून त्या बीबीसीच्या रिपोर्टर होत्या, म्हणजे आहेत त्या सविता गोस्वामी म्हणून. तर त्यांना मी भेटायला गेले ते कारण काय की त्यांच्या आत्मचरित्रामध्ये म्हणजे त्या बीबीसी रिपोर्टच्या रिपोर्टर असल्यामुळे आणि 1975 साल म्हणजे तेव्हा चक्क त्या आसाममध्ये घुसखोरीचा प्रश्न, उल्फा वगैरे सगळ्या त्या सगळ्या मोठ्या ऐरणीवरती आलेला होता. तर त्या काळात ते सगळीकडे मेखला चादर घालून ते सगळीकडे फिरायच्या आणि सगळे दंगली बिंगली व्हायच्या. आणि तेव्हा कसं की ना म्हणजे मुळात 72 साली मुंबईत आलेला टीव्ही ब्लॅक अँड व्हाईट, तर आसामात काही टीव्ही बीव्ही यायचा प्रश्नच नाही, एवढ्या वाहिन्या पण नव्हत्या, फक्त एकच, आणि आसामात तर टीव्ही पण नव्हता. तर त्यामुळे बीबीसीचं ब्रीद होतं की सगळ्यात पहिली बातमी सगळ्यात बरोबर म्हणजे आम्हीच दिली पाहिजे, असं त्या मार्क टुविनचं त्यांना हे होतं. तर त्या सगळ्या फिरायच्या सगळीकडे, म्हणजे त्यांचा डेस्क जॉबच नव्हता, तिकडे कुठे दंगल होईल बॉम्ब कुठे तिकडे त्या जायच्या. तर त्यामुळे आसामचं राजकारण आणि एकूण आसाम हे पण त्यांच्या चरित्रात एक पात्र आहे असं माझ्या लक्षात आलं. म्हणजे नुसतीच त्यांची त्यांचा नवरा त्यांच्या मुलगी एवढंच पात्र नाहीये, तर ते आसामचं राजकारण पण एक पात्र आहे. मग त्यामुळे त्यातल्या मला काही शंका होत्या, कारण आसामचं राजकारण मला असं माहिती असायचं काही कारण नव्हतं म्हणजे डिटेलमध्ये एवढ्या. तर मग मला काही प्रश्न, मी काही माहिती पण काढली, तर मला काही प्रश्न असे सुचले, त्यांना जाऊन भेटले प्रत्यक्ष, आणि मग त्या माझ्या शंकांचं निरसन मी केलं त्यांना. आणि त्यांची मुलगी त्रिवेणी गोस्वामी, तर तीच त्यांची इंग्रजी त्याचं हे होती, अनुवादक होती. म्हणजे आसाम म्हणजे आसामीत ती त्या पुस्तकातली एक पात्र पण होती आणि तिने अनुवाद पण त्याचा केला होता इंग्रजीमध्ये. म्हणजे त्या दोघींना भेटून मी हे होतं.
आणि अशी कुणाची पावती मिळाली तुझ्या अनुवादाला, म्हणजे आम्ही देतोच. म्हणजे मी तिला मी नेहमी म्हणते की तुझ्या पुस्तकांसाठी एक वेगळा शेल्फ करण्याची घरात आता गरज आहे. पण त्याखेरीज असं कुणाला सांगावंसं वाटतंय का? कुणाला सहज आठवतं तर सांग.
तसं तर केतकरांनी मला पावती दिलेली अगदी अगदी पूर्वी मी ना म्हणजे सोनिया गांधीचं राजीव कोणते फोटो अल्बमचं पुस्तक होतं, तर त्याचा पहिला जो भाग मी करून दिला होता आणि लोकसत्तेत तो आलेला, तर तेव्हा केतकरांचा मला फोन आलेला की सोनिया गांधींनी मराठीत लिहिल्यासारखं वाटतंय. ते एक होतं. आणि आणखी एक मला प्रसंग असा आठवतो की मी ना तेव्हा म्हणजे मी म्हणजे अंतर्ज्ञानमध्ये मी एक कथा लिहून दिलेली, अनुवाद केलेली, आणि ती मूळ कन्नडची होती. आणि ते आपले हे असतात ना म्हणजे इंडियन साहित्य अकादमीची पुस्तकं निघतात ती लिटरेचर वगैरे, हा आता त्यातून मी ते कथा निवडलेली आणि त्यांना म्हणजे कथा ज्या लेखिका होत्या त्यांची परमिशन त्यांना घेतलेली आणि त्यानंतर मी तो अनुवाद केलेला आणि तो अंतर्ज्ञानमध्ये प्रसिद्ध झालेला. आणि मी ब्रँचमध्ये बँकेत बसलेले, कॅश मोजत होते आणि अचानक मला एक फोन आला. आणि त्यावेळेला असं ना फोन म्हणजे जुने फोन होते, म्हणजे आपले त्यात व्हॉट्सअपवर असं काही नव्हतं, तो फोन होता आणि त्यावरती असं म्हणजे मी घेतला मी पटकन काय काय, तर ते म्हणाले मी रीमा बोलते. रीमा? मी रीमा लागू बोलते. मी एकदम कशी ही झाली की अरे, तर म्हणे तुमची अंतर्ज्ञानमध्ये कथा वाचली आणि मला खूप अस्वस्थ वाटलं, आणि खरंच अस्वस्थ वाटण्यासारखी कथा आहे. म्हणजे मला वाटते की ती तुम्हाला मी वाचायला देईन नंतर. तर म्हणजे फार सुंदर कथा आहे. आणि तिने मला, आणि I was so surprise ना, मी त्यांना म्हटलं मी तुम्हाला नंतर फोन करते कारण कॅश मोजत होते बँकेत.
कस्टमर समोर उभे होते, म्हटलं पटकन तुम्हाला मी करते. मग मी त्यांना नंतर फोन केला, मग बोललो वगैरे आणि मग त्यांना मी काही पुस्तक वगैरे पाठवली. आणि त्यानंतर मग त्यांची पण प्रत्यक्ष भेट म्हणजे माझा एक स्वभाव असतो की भिडसतं की जाऊन भेटायचं वगैरे, पण ठीक आहे त्यांना आवडली ठीक आहे. आणि त्यानंतर काही वर्षांनी एकदा पारध्याला साठे कॉलेजमध्ये तिकडे ते हे आहे सभागृह, नाटक आहे, गृह आहे, तर तिकडे एकदा आल्या होत्या त्या रीमा आणि माधवी आणि मी दोघीच गेलो होतो भेटायला. माधवी कुलकर्णी मी भेटायला गेलो होतो, भेटायला नाही सॉरी बघायला गेलो होतो, आणि तिकडे रीमा आली होती. मग तेव्हा मी जाऊन त्यांना सांगितलं की मी savita damle. त्यांनी हा असं त्यांनी केलं ना, त्यांनी मी भरून पावले. <laughs> तर ह्या दोन म्हणजे अशा मला आठवतात अशा गोष्टी आहेत.
तर मला वाटतं म्हणजे छोटेखानी मुलाखत झाली आता, सगळे आपण मित्रच आहोत, मित्र मैत्रिणी आहोत, बोलू शकतो नंतर कधी. आता पुढे जाऊ.